श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये महाअष्टमीला कोणता उपाय करावा, सर्व संकटांपासून मुक्ती कशी मिळेल, हा अकरा लवंगांचा प्रभावी उपाय आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो कसा करावा ही सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. तर दुर्गाष्टमी ही नवरात्रीमधील एक अतिशय पवित्र व शक्तिशाली तिथी मानली जाते. या दिवशी महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वती यांच्या स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी केलेले उपाय, साधना, व्रत, जप अत्यंत प्रभावी मानले जातात. आज आपण विशेषतः अकरा लवंगांचा एक शक्तिशाली उपाय पाहणार आहोत, जो दुर्गा अष्टमीच्या दिवशी केल्यास नकारात्मक ऊर्जा, आर्थिक अडचणी, घरगुती त्रास व वैयक्तिक संकटांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. आता आपण पाहणार आहोत अकरा लवंगांचा प्रभावी उपाय व त्याची सविस्तर माहिती व उपाय करण्याची वेळ काय आहे. दुर्गा अष्टमीच्या दिवशी सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करा. शक्य असल्यास लाल वस्त्र परिधान करा. पूजेची वेळ सकाळी सहा वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत आहे किंवा संध्याकाळी सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हे शुभ वेळ आहे. आता पाहूयात उपायाची तयारी. म्हणजे सर्वप्रथम पाहूयात साहित्य काय लागेल. अकरा लवंगा, थोडंसं देशी तूप, एक मातीचा दिवा किंवा तांब्याचा पितळाचा दिवा तुमच्याकडे जो असेल, मातीचा असेल तर मातीचा किंवा तांब्याचा पितळाचा कोणताही असेल तर तो दिवा घ्या. वातीसाठी कापूस, थोडंसं गंध, कुंकू आणि फुलं. देवीची प्रतिमा किंवा फोटो, तुमच्या घरी देवीची प्रतिमा असेल तर प्रतिमा किंवा घ्या किंवा फोटो असेल तर फोटो. त्यानंतर हनुमान चालीसा किंवा दुर्गा सप्तशतीचा एक अध्याय पठणासाठी. आता पाहूयात उपाय कसा करावा. सर्वप्रथम देवीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. स्वच्छ जागी बसून पूजन सुरू करा. अकरा लवंग देवीसमोर ठेवून त्याचा गंध, कुंकू, फुलं अर्पण करा. एका दिव्यामध्ये तूप किंवा तेल घाला, त्यात अकरा लवंग टाका व एक वाती ठेवून दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर दुर्गा सप्तशतीमधील एक कवच किंवा अर्गला स्तोत्र वाचा किंवा हनुमान चालीसा देखील चालेल. अखेर सर्व संकटांचे निवारण, घरात सुख शांती, धनसंपत्ती वाढीसाठी प्रार्थना करा. हे उपाय करण्याचे फायदे काय आहेत आपण पाहूयात. या अकरा लवंगांचा उपाय करण्याचा फायदा आहे. पहिला आहे नकारात्मक ऊर्जा दूर होते, म्हणजे ह्याच्यामुळं घरात शांती व सकारात्मकता ऊर्जा येते. दुसरा आहे आर्थिक संकटे दूर होतात.
म्हणजे पैशाच्या समस्या सुटतात. तिसरा आहे मानसिक चिंता कमी होतात, म्हणजे आत्मविश्वास वाढतो. चौथा आहे घरगुती कलह कमी होतात, त्यामुळे संबंध सुधारतात. पाचवा आहे नोकरी व्यवसायात यश मिळते, म्हणजे अडथळे दूर होतात. हा उपाय करताना मनपूर्वक श्रद्धा ठेवा. लवंग जाळताना खूप धूर होतो, त्यामुळे योग्य जागी हा उपाय करा. उपाय करताना शक्यतो अडथळा नको, म्हणजे आपला मोबाईल असेल, टी व्ही असेल तर ते शक्यतो करून बंद ठेवा. देवीला नैवेद्य म्हणून गोड पदार्थ जसं की खीर असेल किंवा लाडू, तुमच्या घरी जे असेल खीर किंवा लाडू तर तो दाखवू शकता. हे अर्पण केल्यास अधिक शुभ लाभ होतात. या उपायाप्रमाणे लवंगासोबत एक साबूत सुपारी ठेवून ती पूजनानंतर हळदीने पूजून तिजोरीत ठेवा. यामुळे अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे लक्ष्मी प्राप्ती होते. त्याच्यानंतर लवंग आणि कापूर एकत्र जाळून त्याचा धूर तुमच्या सर्व घरातून फिरवा. ह्यामुळं वास्तुशुद्धी होते. लवंगासह एक लाल फूल देवीला अर्पण केल्यास सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतात असं मानलं जातं. अकरा लवंगांचा हा उपाय देवी दुर्गा अष्टमीसारख्या शक्तिशाली दिवशी केल्यास तो प्रभाव प्रभावी सकारात्मक ऊर्जा, आर्थिक समृद्धी व मानसिक शांती प्रदान करणारा ठरतो. फक्त श्रद्धा, शुद्धता व नियमपूर्वक पूजन केल्यास संपूर्ण लाभ मिळतो. जसं की मी सांगितलं, ह्या अकरा लवंगांच्या उपायामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा दूर होते, त्याच्यामुळं घरात अगदी शांती व सकारात्मकता येते. तसंच आर्थिक संकटे असतील ते दूर होतात, पैशाच्या सर्व समस्या सुटतात, त्याच्यामुळं मानसिक चिंता कमी होते. आपल्या घरात आड सा आर्थिक आड आर्थिक संकट असतील, पैशाच्या समस्या असतील, त्याच्यामुळं मानसिक चिंता भरपूर वाढते. त्याच्यामुळं हा उपाय नक्की करून बघा. ह्या उपायामुळं भरपूर असे फायदे होतात, तर उपाय नक्की करून बघा. घरगुती कलह, घरात सतत वाद होत असतील, वादविवाद होत असतील, त्याच्यामुळे घरगुती कलह ह्याच्यामुळे हा अकरा लवंगांचा उपाय केल्यामुळं घरगुती कलहसुद्धा कमी होण्यास फायदा होतो. त्याचप्रमाणे तुमचं तुम्ही नोकरीसाठी असाल किंवा व्यवसायात यश मिळत नसेल तर हा अकरा लवंगांचा उपाय केल्यानं हे सर्व अडथळे तुमचे दूर होणार आहेत. त्याच्यामुळं हा उपाय नक्की करून बघा. हा उपाय अगदी म्हणजे अगदी यश मिळतं प्रत्येक गोष्टीत, ह्या उपायामुळे यश मिळतं मिळतं. हा उपाय एकदा तरी जरूर करून बघा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हे अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.